नमस्कार कांदा उत्पादक शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये सध्याचे कांदा बाजारभाव, बाजारभावात होणारी वाढ, मार्केटमध्ये घटलेली आवक याविषयी थोडक्यात माहिती देणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित ऐका आणि कांदा विक्रीचे नियोजन करा. मित्रांनो, बऱ्याच वर्षानंतर मे महिन्याच्या 15 तारखेनंतर बाजारभाव 200 ते 225 रुपये आणि जून महिन्याच्या पहिल्याच आठवड्यामध्ये बाजारभाव हे 250 रुपयेपेक्षा अधिक पाहायला मिळाले. मित्रांनो, मागील 2-3 दिवसामध्ये महाराष्ट्रातील बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये बाजारभाव 300पेक्षा अधिक पाहायला मिळाले. मित्रांनो, कांद्याचे सध्याचे असलेले बाजारभाव हे ऑगस्ट महिन्यामध्ये पाहायला मिळतात, परंतु जून 2024च्या सुरुवातीलाच 300 रुपये बाजारभाव पाहायला मिळाले. शेतकरी मित्रांनो, जून महिन्याच्या सुरुवातीलाच बाजारभावात झालेली वाढ याचा अर्थ असा होतो की कांद्याला मागणी मोठ्या प्रमाणात आहे, मार्केटमध्ये आवक घटलेली आहे. शेतकरी मित्रांनो, कांद्याचे 300पेक्षा अधिक झालेले कांद्याचे भाव हे आपल्या शेतकरी राजासाठी समाधानकारक भाव आहेत. मार्केटमध्ये कांदे विक्रीला घेऊन आलेले शेतकरी हे या बाजारभावावर समाधान व्यक्त करत आहेत. बहुतेक बरेचसे शेतकरी बाजारभावात झालेली वाढ यामुळे कांदे मार्केटला विक्रीला आणण्याची तयारी करत आहेत. शेतकरी मित्रांनो, साठवलेले कांदे मार्केटमध्ये विक्रीला आणण्याची तयारी करत असाल तर थोडा विचार करा. जून महिना संपायला अजून 20 दिवस बाकी आहेत. त्यानंतर जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, मग आत्ता जर कांदे विकायला काढले तर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये आपल्याकडे कांदा शिल्लक राहील का? शेतकरी मित्रांनो, 300 रुपये 10 किलो या बाजार समाधानकारक आहेत, पण थोडा विचार करा. जर आत्ताच बाजारभाव 300 रुपये प्लस असतील तर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये काय होईल याचा पण थोडा विचार करा. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही कांद्याच्या या बाजारभावावर समाधानी असाल आणि कांदे मार्केटमध्ये विक्रीला घेऊन येणार असाल तर थोडे थोडे करून विका, जेणेकरून मार्केटमध्ये गर्दी होणार नाही, आवक होणार नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कळकळीची नम्र विनंती, मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात आवक होणार नाही याची काळजी घ्या. मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, आवक वाढल्यावर बाजारभाव कमी होतातच, त्यामुळे आवक होणार नाही याची काळजी घ्या.
शेतकरी मित्रांनो, शेती उद्योग या आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला कांद्याविषयी माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान, जय किसान. धन्यवाद.